नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचारी होतील मालामाल, ओल्ड पेन्शन योजनेवर आले मोठे अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी लांब वेळापासून ओल्ड पेन्शन स्कीम पुनरुज्जीवन करण्याची मागणी करत आहेत, ज्यावर अद्याप काहीही निर्णय झालेला नाही. कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे की त्यांची ओल्ड पेन्शन स्कीम सुरू केली जावी, ज्यामुळे ते भविष्यकाळात आनंदाने जीवन व्यतीत करू शकतील. मोदी 3.0 शासनाच्या पहिल्या आर्थिक बजेटकडून खूप खूप अपेक्षा होत्या. अंदाज व्यक्त केले जात होते की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन काही घोषणा करतील, पण तसे घडले नाही. आर्थिक बजेटमध्ये सरकारने कोणतीही घोषणा केली नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांची मागणी अजूनही सुरू आहे. सरकारने ही योजना 2004 मध्ये बंद केली होती आणि तेव्हापासून कर्मचाऱ्यांनी सातत्याने मागणी केली आहे. ओल्ड पेन्शन स्कीम पुनरुज्जीवन होईल का, यावर सध्या अधिकृतपणे काहीही सांगता येत नाही, परंतु सरकारची ओल्ड पेन्शन स्कीम विषयीची भूमिका सकारात्मक दिसत नाही. ओल्ड पेन्शन स्कीम काय होती? भारतामध्ये ओल्ड पेन्शन स्कीम खूप काळापासून चालू होती. या योजनेनुसार सेवानिवृत्त झाल्यावर कर्मचाऱ्यांना प्रत्येक महिन्याला पेन्शन देण्याची तरतूद होती. कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दरमहा दिली जात होती. पण बीजेपीच्या अटल बिहारी वाजपेयी सरकारने वर्ष 2004 मध्ये ही योजना पूर्णपणे बंद केली. वर्ष 2004 पर्यंत जे कर्मचारी नोकरीवर होते त्यांना पेन्शन मिळेल. 2005 पासून जे कर्मचारी नोकरीत लागले त्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याचा नियम नाही, जे एक मोठा धक्का आहे. सरकारने याच्या बदल्यात एनपीएस योजना सुरू केली आहे. एनपीएस मध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग जमा केला जातो. संचित निधी सेवानिवृत्तीनंतर मिळेल. सरकार एनपीएस अंतर्गत काही पेन्शन देण्याचा विचार करत आहे, पण सध्या अधिकृतपणे काहीही सांगता येत नाही. मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठी भेट देणार आहे, ज्याची चर्चा जोरात सुरू आहे. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पगारात मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. याचा फायदा जवळपास 1 कोटी कुटुंबांना होऊ शकतो, जे एका बूस्टर डोस सारखे असेल. वाढलेल्या डीएमुळे डीए 54% होईल. सध्या कर्मचाऱ्यांना 50% डीएचा लाभ मिळत आहे. वाढलेल्या डीएच्या दराचा प्रभाव 1 जुलै 2024 पासून लागू होईल. धन्यवाद.